उद्धव ठाकरे पंधरा दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यावर त्या सरकारमध्ये सामील होतील असा मोठा दावा रवी राणा करतात कोण रवी राणा काय सकाळ सकाळ नावं घेताय तुम्ही त्यांचा राजकारणाचे संबंध आला कधी शिवसेना पक्ष या देशाच्या राजकारणातला सगळ्यात जुना पक्ष खरं का आणि बाळासाहेब ठाकरेने स्थापन केलेला हा पक्ष उद्धव ठाकरे पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ या पक्षाचं नेतृत्व करतायत त्या पक्षाचे स्वतःचे अठरा खासदार निवडून आलेले परत निवडून येत अशा पक्षाच्या भूमिकांवरती कोणी आयऱ्या गैऱ्याने बोलावं खरं का ते बरोबर नाही तुम तुमचं तुम्ही बघा तुम्ही तुमच्या निवडणुका लढा लोकशाही आहे आमच्या नादाला लागू नका आमच्या भूमिका काय आहेत ते आम्ही ठरवतो हो एकत्र बसून माननीय पक्ष प्रमुख निर्णय लिखा है और हमें बढ़ने की ध्यान मोदी जी की तरफ दुनिया का ध्यान नहीं है दुनिया का ध्यान हमारे तरफ इसलिए है की यार क्या इस देश के लोकतंत्र बचेगा क्या मोदी जी लोकतंत्र को बचने देगा उसका ऊपर दुनिया का ध्यान क्या मोदी जी ठीक तरह से काउंटिंग होने देंगे ये इस तरह इस तरह दुनिया का ध्यान हमारे यहाँ चल रहा है